राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. कृषी खाते म्हणजे ओसाडगावची पाटीलकी, कृषी मंत्र्यांचे पुन्हा वादग्रस्त विधानाने चौफेर टीका. कृषी मंत्री कोकाटे यांच्या विधानाबाबत प्रतिक्रिया देताना महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे म्हणाले की याबाबतचा निर्णय हे अजित पवारच करू शकतात. कोणत्याही मंत्र्याकडून समाजाला वाईट वाटेल असे कोणतेही वक्तव्य अपेक्षित नाही. खाद्यतेल स्वस्त होणार, आयात शुल्कामध्ये दहा टक्के कपात, केंद्राचे महत्त्वपूर्ण पाऊल. गेल्या मागील एका महिन्यामध्ये तेलाच्या किमतीमध्ये आपल्याला चढउतार बघायला मिळाले. तीस एप्रिल रोजी शेंगदाणा तेल हे एकशे नव्वद पॉईंट चौवेचाळीस रुपये प्रति किलो होते. तीस मे रोजी शेंगदाणा तेल हे एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्तेचाळीस रुपयांवरती आले. मात्र मोहरी तेल, वनस्पती तेल आणि सोयाबीन तेलाच्या किमती क्रमशः आहे बघा एक पॉईंट चौसष्ट रुपये, एक पॉईंट सहा रुपये आणि झिरो पॉईंट ब्याऐंशी पैशांनी त्या वधारलेल्या आहेत. शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदानामधून भात बियाणे वाटप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी अनुदानाचा लाभ घेण्याचे आवाहन कृषी खात्याकडून करण्यात येत आहे. घरकुलासाठी पाच ब्रास मोफत वाळू, पालकमंत्री आबिटकर करवीर तालुक्यापासून होणार प्रारंभ. पंचनामे करून तात्काळ मदत द्या, आमदार राजू खरे यांची महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडे मागणी. शासन हे आपत्तीग्रस्तांच्या पाठीशी आहे, नामदार मकरंद पाटील म्हणाले, पंचनामे होताच नुकसान भरपाई देणार. क्रेडिट कार्डच्या नियमामध्ये झाले बदल, तुमचा रिवॉर्ड कॅशबॅक फायद्यामध्ये जूनपासून होणार सुधारणा. पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याबाबत शेतकऱ्यांना आता मोठी उत्सुकता लागून आहे. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना वर्षामधून तीनदा आर्थिक मदत देत असते. एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर, मार्च या दरम्यान. अशा परिस्थितीमध्ये विसावा हप्ता हा जूनच्या कोणत्याही आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. मात्र सरकारने अद्याप कुठलीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. मात्र त्यामुळे शेतकऱ्यांनी हप्ता मिळण्याअगोदर आपली ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचा हप्ता वेळेवरती मिळेल. माळशिरस तालुक्यामधील तेराशे छप्पन हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. तहसीलदार सुरेश शेजूळ देहीगाव मंडळातील तीनशे चार शेतकऱ्यांना नुकसानीची झळ. नुकसान झालेल्या फळबागा पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. त्यानुसार तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने झालेल्या केळीबागांचे नुकसान एक हजार नऊशे सत्तावन्न शेतकऱ्यांचे एक हजार तीनशे छप्पन पॉईंट सात हेक्टरवरील पिकांचे व फळबागांचे नुकसान झालेले आहे. नुकसानीचा अहवाल वरिष्ठ पातळीवरती पाठवण्यात आलेला आहे. अशा प्रकारची माहिती तहसीलदार सुरेश शेजूळ यांनी दिलेली आहे. एकाच महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हाभरामध्ये चौदा दिवस कोसळला पाऊस, एकशे अठ्ठावन्न पॉईंट सात मिलीमीटर नोंदणीची प्रशासनाकडून माहिती, शेतकऱ्यांची उडाली धांदल. रेशनवरती नियंत्रण ठेवणाऱ्या दक्षता समित्या झाल्या गायब, आन्वा दक्षता समिती गठीत होईना, प्रशासन काही लक्ष देईना. विहिरी तलाव भरले, शेतातील पाणी काही निघेना, मान्सूनपूर्व पावसाचा मारुल हवेली भागाला बसला दणका, ठिकठिकाणी शेताचे बनले तडे.
राज्यामध्ये एकशे एकवीस कोटी लिटर्स इथेनॉलचे उद्दिष्ट, सहकारी शेहेचाळीस तर पासष्ट खासगी प्रकल्प, भांडवल व्याज अनुदानाची साखर सम्राटांना प्रतीक्षा. खतांच्या लिंकिंगमधून शेतकऱ्यांची होते लूट, माजी खासदार राजू शेट्टी यांचे प्रतिपादन, शिरोड येथे स्वाभिमानीचा मेळावा. विमानांची हानी महत्त्वाची नाही, ती का झाली याचा शोध घेणे अधिक महत्त्वाचे आहे. भारताचे किती विमाने पाकिस्तानने पाडली या प्रश्नाला उत्तर देताना C D S general Anil Chauhan म्हणाले, लष्कराला आपल्या रणनीतीमध्ये सुधारणा करून पुन्हा प्रभावी प्रत्युत्तर देता येईल. अकरा पीक वाहन, नऊ शेतीउपयोगी यंत्र अवजारांच्या शिफारसींना मान्यता. राज्य संयुक्त कृषी संशोधन व विकास समिती बैठकीमध्ये अकोला कृषी विद्यापीठाचा वरचष्मा. दिव्यांगांची पंढरपूर वारी, योजनांची माहिती देणार घरोघरी, पस्तीस दिवस प्रवास, वीसहून अधिक दिव्यांग पायवारीमध्ये समाविष्ट. कोंबड्यांसाठी होतोय मक्याचा वापर, सोयाबीनची मागणी घटली, दरावरती परिणाम, नाशिकच्या मक्याला राज्यभरामध्ये मागणी. मुसळधार पावसाचा कहर, अरुणाचलमध्ये भूस्खलनामध्ये चौदा जण ठार, मिझोराममध्ये पाच घरे कोसळून अनेक जण ठार झालेले आहेत. केरळमध्ये सुद्धा नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविले. अवैध सावकार विरोधामध्ये धडक कारवाई करण्यात आलेली असून एकशे एक्कावन्न एकर शेतजमीन मूळ मालकांना परत करण्यात आलेली आहे. चारशे सोळा प्रकरणांमध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. अठ्ठावन्न प्रकरणातील शंभरपैकी अधिक सावकारांवरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले. मूर्तिजापुरामध्ये मागेल त्याला विहीर योजनेमध्ये अडथळे निर्माण झालेले असून तालुक्यामध्ये सतराशे विहिरींना मंजुरी मिळालेली आहे. निधीअभावी अनेक कामे रखडली. फळपिके, भाजीपाला व बीजोत्पादनावरती जोर, हवामानाचा फटका टाळण्यासाठी पर्याय, हलते शेडनेट आणि लॅबची मागणी, विमा संरक्षणासंदर्भात सुद्धा शासनाने पाठवला प्रस्ताव. शेतकरी हे अनुदानित बियाण्याला मुकणार, महाडीबीटी पोर्टलवरती अडथळे निर्माण, तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाचे एकत्रीकरण झालेले असून अंमलबजावणी संथगतीने होत आहे. दूध भेसळ प्रतिबंधक समिती सक्रिय होण्याची गरज. विहीर जमीनदोस्त, पिकांचे नुकसान, पंचनामे सुद्धा झालेच नाही. घारोड वसाडी परिसरातील चित्र, मान्सूनपूर्व पावसाचा बसला फटका, शेतकरी झाले हवालदिल. कांद्याचे झाले अतोनात नुकसान, अधिकारी पोचले बांधावरती. संग्रामपूर तालुक्यातील निरोड परिसरामध्ये सर्वेक्षण सुरू. वाशिम जिल्ह्यामध्ये सदोतीस लाडक्या बहिणींनी नाकारला पंधराशे रुपयांचा लाभ, सरकारी कर्मचारी असलेल्या तीन महिलांनी खात्यामध्ये जमा झालेले पैसे केले परत. खते खरेदी करण्यासाठी लिंकिंगची सक्ती, शेतकरी अडचणीमध्ये, शिंदे सेनेची कृषी विभागाकडे तक्रार, कारवाई करण्याची मागणी. अवकाळी पावसाचा दणका, शेतकऱ्यांना अजूनसुद्धा पेरणीसाठी थोडे थांबा, जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असणार, राज्यामध्ये मान्सून बारा दिवसाआधीच दाखल. खामखेडा परिसरामध्ये कोबी लागवडीची लगबग सुरू, व्यापारी थेट बांधावरती खरेदी करत असल्यामुळे शेतकऱ्यांचा वाचतोय वेळ.
डिझेलच्या महागाईचा फटका, यांत्रिकी शेती आली तोट्यामध्ये, शेतकरी आला संकटात, मशागतीच्या दरामध्ये झाली वाढ, खर्च मात्र वारेमाप. सोलापूर आणि जालन्यामध्ये सतरा दिवसामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. राज्यात मागील पाच वर्षामध्ये मेमध्ये पडलेल्या पावसांपेक्षा यंदा सर्वाधिक पाऊस. शासनाच्या मालकीचे वीज विरोधक यंत्रच नाही, मग कसा वाचेल जीव? खासगी टावरचा आधार, ग्रामीण भागामध्ये वीज पडण्याचा धोका असतो कायम. बीड येथील घटना, निम्मे पेमेंट दिले, बाकीचे द्यायची वेळ येताच बियाणे केले रिजेक्ट, झोपेमध्ये धोंडा, महाबीजकडून फसवणूक झाल्याची तक्रार दाखल. बियाणे तसेच खतांची विक्री करताना लिंकिंग करू नये, जिल्हाधिकाऱ्यांची कृषी निविष्ठा केंद्रचालकांना देण्यात आल्या सूचना. मुदत संपल्याने आता अडीच हजार युवक पुनर्नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना अकरा महिन्यांचे मिळणार प्रशिक्षण. जालना जिल्ह्यामध्ये एकतीस हजार शेतकऱ्यांना दोनशे चोवीस कोटी रुपयांचे पीक कर्ज वितरित. खरीप हंगाम सतरा टक्के उद्दिष्ट पूर्ण. तालुकानिहाय बैठकांचे सत्र सुरू. पावसामुळे उन्हाळी बाजरी आणि कांद्याला फुटले कोंब. परतूर तालुक्यामध्ये उन्हाळी ज्वारी, बाजरी, भुईमूग, कांदा फळबागांसह भाजीपाला पिकांचे झाले अतोनात नुकसान. शेतकऱ्यांकडून पंचनामे करण्याची मागणी. अंबड तालुक्यासाठी छप्पन हजार पाचशे पंचावन्न मेट्रिक टन खताची मागणी करण्यात आली. पेरणी दरम्यान खताचा होणारा काळाबाजार रोखणे कृषी विभागासमोर असणार आव्हान. लातूर परिसरामध्ये यंदा सोयाबीनचा पेरा घटणार. बाजारपेठेतील कमी दराचा परिणाम मान्सून वेळेवरती बरसल्यास उडीद मुगाच्या क्षेत्रामध्ये होणार वाढ. येणेगूर परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे आंबा कांद्याचे झाले मोठे नुकसान. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नियोजन बिघडले. शेतशिवारामध्ये साचले पाणी, मशागतीचे कामे खोळंबली. हमीभाव वाढ तटपुंजी, खताचे दर वाढले, शेतकरी झाले नाराज. केंद्र सरकारने खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी काही पिकांच्या हमीभावामध्ये वाढ जाहीर केली असली तरी ती वाढ तटपुंजी आहे. यंदा खताचे दर प्रतिगोणी किमान तीनशे रुपयांनी वाढलेले आहेत. हमीभाव नाममात्र वाढवण्यात आल्याने परभणी जिल्ह्यामधील शेतकरी आता संतापलेले आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये अवकाळीचा कहर, धान झाले मातीमोल. प्राथमिक नजरअंदाज अहवाल नऊशे सत्याहत्तर पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून शेतातच फुटले अंकुर, शेतकरी झाले हतबल. गणवेशासाठी पन्नास तर मोजे बुटांसाठी शंभर टक्के निधी उपलब्ध. जुते मोजांसाठी एक पॉईंट चार कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले. उन्हाळी धानाच्या सिंचनासाठी पाणी वाटप संपलं, टेन्शन मिटलं. चांदपूर जलाशयाची पाणी साठवणूक क्षमता छत्तीस फूट, तीन हजार पाचशे हेक्टर क्षेत्राला झाले सिंचन. नाफेडची शासकीय तूर खरेदी केव्हा होणार सुरू? शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका, तूर खरेदी सुरू करण्याची मागणी. हमीभाव केवळ पाव टक्क्याने तर बियाण्यांचे दर दहा टक्क्यांनी वधारले. अल्पनफा, श्रम जास्त, लागवड खर्चानुसार भाव केव्हा? शेतकऱ्यांच्या आशेवरती यंदा सुद्धा फेरले पाणी. आवास प्लस योजना सर्वेक्षणामध्ये गोंदिया जिल्ह्याची राज्यामध्ये बाजी, एक लाख एकवीस हजार लाभार्थ्यांची नोंद, मिळणार हक्काचे घरकुल.
दामिनी ॲप्लिकेशनचा वापर करा, विजेच्या धोक्याचा अगोदरच देईल इशारा. राज्यामधील दहा गावे होणार मधाचे गाव, पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी हनी पार्क, मधु पर्यटनासाठी प्रोत्साहन, जगभरामध्ये जाणार स्थानिक मध. समस्याच्या जाळ्यामधील मासेमारी आजपासून बंद, वादळी वारे आणि पावसामुळे सरत्या हंगाम मच्छीमारांचे नुकसान. नुकसान भरपाई मिळवून देणार, पालकमंत्री नितेश राणे म्हणाले. कोरला सातंडी प्रकल्पग्रस्तांच्या शिष्टमंडळाला आश्वासन. सांगली जिल्ह्यामधील एकोणपन्नास बियाणे विक्रेत्यांचे परवाने केले रद्द, शेतकऱ्यांची फसवणूक, पस्तीस दुकाने परवाने निलंबित, बारा कंपन्यांवरती दावे दाखल. नवसंजीवनी योजनेतील साठ गावांना आधीच पोहोचवले गेले रेशनचे धान्य. पावसाळ्यामध्ये संपर्क तुटत असल्याने प्रशासनाची उपाययोजना, चाळीस हजार लोकसंख्येसाठी तजवीज. घरकुलांच्या बांधकामामुळे तळोदा तालुक्यामध्ये विटांचे दर दहा हजारांवरती, तहसीलदारांना निवेदन. घर बांधताना विटांसाठी जास्त खर्च होत असल्याने लाभार्थी अडचणीमध्ये. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.